हे बघा, मी या कार्यक्रमाला येण्यापूर्वी मी गाडीमध्ये काही चॅनलवरती बातम्या आल्या आपल्या, त्या बातम्या बघितल्या. तर त्या बातमीमध्ये शरद पवार हे पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरला गेलेले आहेत, ते गाडीतून उतरत आहेत आणि तिथं काही खऱ्या औरंग्याच्या पिलावळी घोषणा देत आहेत की आम्हाला अहमदनगरच नाव पाहिजे, अहिल्यानगर नको, जोरजोरात घोषणा देत आहेत. आणि मग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला प्रश्न पडला की आता वर्षभर हे नामांकनाचा विषय सुरू आहे. मे 2023ला 31 मेला माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी घोषणा केली महाराष्ट्रातल्या आणि देशातल्या अहिल्या भक्तांच्या मागणीवरून की होय, आम्ही अहमदनगरचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करू. आणि त्यांनी केलं, तसा निर्णय घेतला कॅबिनेटचा, केंद्राला पाठवला. मागच्या 15-20 दिवसापूर्वी केंद्राच्या रेल्वे आयोगाची मंजुरी आली की अहमदनगरचं रेल्वे स्टेशनचं नाव बदलून पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर करावं. आता पोस्टाची मंजुरी येईल. एक वर्षामध्ये कुठल्याही व्यक्तीनं एवढे नेते पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगरला आले असतील, एवढे कार्यक्रम झाले, किंवा तिकडं संभाजीनगरला आले असतील, इकडं सगळीकडे राज्यभराचा विषय ना, तिथं कुणीही मागणी केली नाही. आज शरद पवार गेल्यानंतरच ते खऱ्या औरंग्याची पिल्लं का अशी मागणी करतायत? हा मिनी औरंगजेब आहे असं माझं म्हणणं आहे. शरद पवार म्हणजे हा मिनी औरंगजेब आहे, मिनी औरंग्या आहे. आणि त्या खऱ्या औरंग्याच्या पिलावळींना यामध्ये औरंगजेबाचे काही गुण दिसत असतील, काही अवशेष दिसत असतील त्यांना, म्हणून त्यांनी तिथं घोषणा केली असेल. कारण धनगरांचं वाटोळं करायचं म्हटलं तर महाराष्ट्रातल्या शेंबड्या पोराला पण माहीत आहे याला परफेक्ट सोल्युशन काय, शरद पवार. रामोशाचं वाटोळं करायचं असेल तर कोण आहे, शरद पवार. हे सगळ्या लोकांना माहीत आहे आणि म्हणून तिथं त्यांनी घोषणा दिलेल्या आहेत. महाराष्ट्रातल्या सगळ्या अहिल्या भक्तांना माझी विनंती आहे, हे काय चाललंय बघा, यांना दंगली पेटवायच्या आहेत महाराष्ट्रामध्ये. सगळा हिंदू समाज हा अहमदनगरमध्ये रस्त्यावरती उतरलेला दिसेल. पवारांचं ही जी गेम सुरू आहे ना, एका बाजूला मताचा वापर करायचा, महाराष्ट्रामध्ये धनगराच्या मतावरती सत्तेत यायचं आणि परत धनगरांना मोडून काढायचं, रामोशाच्या मतावरती सत्तेत यायचं, रामोशाची सगळी वतनं खाऊन टाकायची, धनगरांची वतनं खाऊन टाकायची, धनगरांच्या जमिनी खाऊन टाकायच्या, सगळं हेच सुरू आहे. राजकीय अन्याय करायचा, हे यांचं पूर्वीपासूनचं धोरण आहे आणि त्यामुळं आता त्यांनी त्या भानगडीत पडायची आवश्यकता नाही. मी देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे विनंती करतो, एकनाथ शिंदे साहेबांच्याकडे विनंती करतो, या घोषणामागं काय कारण आहे याची चौकशी झाली पाहिजे व्यवस्थितपणे. पवारांची पण चौकशी झाली पाहिजे. लय पवारांचा लाड करू नका हो. हा काय कुठला असं काय वेगळा फार कोणतरी माणूस आहे त्याचा रिस्पेक्ट, अरे काय व्हायचं ते होईल ना, काय होणार आहे होऊन होऊन. महाराष्ट्रामध्ये परत महायुतीची सत्ता येणार आहे. सगळ्या महाराष्ट्रातल्या सामान्य गोरगरीब लोकांनी ठरवलं आहे, त्यांना कळतंय नेमकं काय महाराष्ट्रामध्ये चाललंय. त्यामुळं कुणाचाही मुलाहिजा न ठेवता पुण्यश्लोक अहिल्यादेवी नगर जिल्हा केलेला असताना तिथं अहमदनगरच पाहिजे अशा ज्या घोषणा दिलेल्या आहेत त्याचा मी जाहीर निषेध करतो. सरकारकडे विनंती करतो की याची चौकशी केली पाहिजे. तर बघा, आदिवासी जमातीचे काही नेते आहेत, मी या विषयावरती बोलत नव्हतो, पण ह्यांची आता इतकी नाटकं चालू आहेत कारण नसताना.
सुप्रीम कोर्टानं काय निर्णय दिला आहे की या देशातल्या SC आणि STमध्ये उपवर्गीकरण करा, ह्यांच्यामध्ये सब कॅटेगरायझेशन करा. आत्ता जे तिथं बसलेले आहेत झिरवळ साहेबांच्या सोबत, हे आदिवासी प्रतिनिधी आहेत, परंतु 70% आदिवासींना अजून STचा दाखला न देता त्यांचं हे खातायत. मी आता ह्या मुळामध्ये आहे, तुमचं सगळ्यांचं दुकान बंद होऊ शकतं. 33 आदिवासी प्रमुख जमाती असे आहेत, त्यामध्ये कोळी आहे. तुम्ही आता पंढरपूरमधल्या आपल्या कोळी बांधवांना विचारा, ते STमध्ये आहेत. 2011 म्हणजे देशाचं स्वातंत्र्य झाल्यानंतर पहिल्यांदा 51, 61, 71, 81, 91, 2001, 2011, आता 21ची जनगणना झाली नाही. SC आणि STचं आरक्षण हे जनगणनेवरती मिळतं, लोकसंख्येवरती. या महाराष्ट्रामध्ये 1 कोटी 5 लाख आदिवासींची लोकसंख्या 2011च्या जनगणनेमध्ये आहे. त्यातले 43 लाख लोक म्हणतायत की आम्ही ओरिजिनल आदिवासी आहोत, आम्ही खरे आदिवासी आहोत. त्यात हे बसलेले सगळे आहेत, ते म्हणतात की आम्ही खरे आदिवासी आहे. आणि राहिलेले 63 लाख आदिवासींना म्हणतायत तुम्ही बोगस आहे. अरे पण त्यांची लोकसंख्या 2011ला मोजली ना. माननीय मुख्यमंत्र्यांकडे माझी विनंती आहे, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे माझी विनंती आहे, हे तुम्ही ह्याचं खरं करा. 63 लाख लोकांच्या वरती अन्याय ही लोकं करतायत. आज महात्मा गांधींच्या पुतळ्याच्या खाली बसलेत ना, हे म्हणतात की धनगर समाज आल्यानंतर आमच्यावरती अन्याय होईल. अरे अन्याय करणारे तुम्ही लोक आहात. तुम्ही त्यांना STचा दाखला देत नाही, त्यांना जात पडताळणी देत नाही, त्यांना तुम्ही तिथं ऑफिसला येऊ देत नाही. सगळं बजेट 1 कोटी 5 लाखाच्या वर तुम्हाला मिळतं. 1 कोटी 5 लाखाच्या वरती तुमचे 25 आमदार निवडून जातात. 1 कोटी 5 लाख लोकसंख्येच्या जीवावरती तुमचे 4 खासदार निवडून जातात. हे 63 लाख तुम्ही बोगस म्हणताय, ते जर बाजूला काढले तुमचे 2 खासदार वजा होतील आणि तुमचे 15 आमदार वजा होतील. हे ठराविक लोक आहेत, त्यामध्ये गावित, त्यामध्ये हे झिरवाळ, त्यामध्ये मधुकर पिचड, त्यामध्ये सावरा, हे अशा काही ठराविक लोक आहेत, ह्यांनी हे आरक्षण लाटलं आहे. आणि म्हणून सरकारकडे आमचं मागणं असं आहे, सरकार त्या बाबतीत सकारात्मक आहे. हे मुख्यमंत्र्यावरती दबाव टाकतायत, मुख्यमंत्र्यावरती दबाव टाकतायत. महाराष्ट्रातल्या धनगरांची भूमिका अन्याय करण्याची नाही, धनगरांचा तो स्वभाव पण नाही अन्याय करणं. अरे बापू बिरू वाटेगावकर गावातल्या एका मागासवर्गीय मुलीवरती अन्याय झाला म्हणून स्वतः कुऱ्हाड हातामध्ये घेतो, बंदूक हातामध्ये घेतो, आयुष्यातली 30 वर्ष उसात घालवतो.